सकाळचे वाजलेले आहेत 5:30. मी उठले. ही खरबुजं काल आम्ही एवढी काढलेली आहेत, पण बार्शीला न्यायची कॅन्सल केली. नेणार आहोत आम्ही बुधवारच्या बाजारला वैरागला. आणि रात्रीपासून वारं सुटलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आभाळ केवढं आले बघा, अंधार अंधार आहे. 5:30 वाजलेले आहेत. इकडे मामा झोपलेत आणि आमची सोना बघा कशी येते सकाळी सकाळी लवकर. संध्याकाळी जाते 6ला आणि अशी सकाळी लवकर येते 5-5:30ला. मग तिला खायची असते चपाती. तर इकडे छान असे हवेला हे दोघंजण झोपलेले आहेत बाजांवरती. उन्हामुळे काय होतं, उन्हाळ्यामुळे बाहेरच झोपतात हे. इकडे असे छान निवांत रानामध्ये असल्यामुळे छान असं झोपायला बाहेर भारी वाटतं. वातावरण किती छान झालं आहे बघा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान गावाकडच्या व्हिडिओमध्ये. गावाकडचं वातावरण कसं आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सूर्य, ऊन, पाऊस, वारा, छान असं गावाकडे सगळं मोकळं मोकळं असतं. पाणी ठेवलेलं आहे मी चुलीवरती. आता झाडलोट करून घेणार आहे. झाडाला खूप वेळ लागतो कारण मला जायचं आहे नंतर गावामध्ये खरबुजं विकायला. मामा पण येणार आहेत, मी आणि मामा जाणार आहेत. वारं सुटल्यामुळे बघा इतका ह्या झाडाचा पण मग पाला पडतो खाली आणि त्याची फुलं पण खूप गळायला लागली आहेत. कसं वाटलं वातावरण ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर नंतर काय झालं, आवरल्यानंतर झाडलोट झाल्यानंतर मी ह्यांना बिस्किटं घातली, खायला दिली सोनाला आणि ही ती दुसरी दोघं कुठं तर गायब झाली, ससे भाऊ नाही आलेत. मामाने ते शेळीला बाहेर घेतलं कारण आम्हाला जायचं होतं नंतर. आत्यांची एकटीची खूप आपदा करेल, त्रास देणार आत्यांना, म्हणून आम्ही काय केलं, तिला बाहेर घेतलं दूध पिल्लाला पाजायला. पहिल्यांदाच तिला पिल्लू झाले, त्यामुळे थोडीशी थोडीशी आई हे म्हणावं लागेल, ती तिला समजत नाही आहे. छान असं अंगण झाडून झालेलं आहे आणि इकडे मामांनी उठल्या उठल्या कॅरेटं भरून ठेवली, 3 कॅरेटं 2 पोती. आम्ही आता दोघं मिळून हे घेऊन जाणार आहे गावात. दोघांनी वेगवेगळीकडे बसायचं, विकली जातात. काय करायचं तर काय तर करूनही खरबुजं विकावी लागणार आहे. झालेलीच भांडी थोडीशी राहिली होती. आत्यानी मी भांडी घासून घेतली. आधी झाडू मारायला खूप सारा वेळ जातो कारण झाडायचं खूप आहे. सूर्यवरती आलेला आहे आणि ही चाललेली आहे पुण्याची गाडी बघा, खूप लांब आहे तिकडे ट्रॅक्टरच्या मागे आमच्या इथून दिसती. आणि चहा घेतला, मामा घेऊन गेले कॅरेट पोती. आता मला जायचं आहे मागून, मी चहा घेतलेला. आता मला ह्यांची वाट बघत बसायची आहे, कारण का तर गाडीवर हे मला गावात सोडणार, त्यांना डिझेल वगैरे आणायला जायचं नाही तर मीच गाडी घेऊन गेले असते. सूर्य असा छान वरती आलेला आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत, तरी मला जाऊसपर्यंत 7:30 होतील. बघा आता द्यायला लागली हे काढून. आणि गावात गेल्यानंतर तिथे लग्न होतं गावात, त्यांचा देवाचा कार्यक्रम चाललेला होता.
तर मी आलेले आहे खरबुजाच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये, म्हणजे जे आपल्या घरासमोर आहे बघा, इथून घर दिसतंय आपल्याला, घरासमोरच्या प्लॉटमध्ये आलेले आहे. खाली यायचं कारण म्हणजे खरं होतं कोथिंबीर. हे बघा धने लागलेले आहेत. मम्मीने नाश्ता केला केलाच म्हटली की पहिले जाऊन कोथिंबीर घेऊन ये. तर मम्मीचा आदेश म्हणजे पाळावाच लागणार. तर मी पटकन नाश्ता केला आणि तिने परत सांगायच्या आधी पहिले खाली आले. तर आली आहे या निमित्ताने तर मी तुम्हाला दाखवते खरबूज.
खरबूज पहिले कोथिंबीर काढूयात आपण थोडीशी. मी तुम्हाला दाखवते बघा, ह्या झाडांमध्ये तुम्हाला थोडीसुद्धा कोथिंबीर दिसणार नाही, पण कोथिंबीर आहे खाली बघा. हे बघा खाली आहे. तर ही हळूहळू एक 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 करून काढावी लागणार आहे. मी दाखवते थोडंसं या झाडांना ना खाली आपण दाबूयात. ही बिनकामाची झाडं आहेत आणि एवढ्या छान कोथिंबीरला पूर्ण घेरून टाकलंय त्यांनी. तर मी पटापटा कोथिंबीर काढते आणि तुम्हाला खरबुजं दाखवते. तर माझी एवढी कोथिंबीर काढून झाली आहे, फार काय निघली नाही, जरा गवतच जास्त, त्यामुळे कोथिंबीर दिसतच नाही आहे. तर खरबुजा बघा, खरबुजाची साईज कलिंगडा एवढी झालेली आहे.
तर येताना मला हे खरबूज गळून पडलेलं दिसलं. तर हे आहे 1 किलो 350 ग्रॅम. बघा केवढं मोठं खरबूज आहे हे, उचलत पण नाही एका हाताने, बापरे.
आणि सुरू केली आहे आम्ही येसूर बनवायची तयारी, म्हणजेच काळा मसाला आम्ही येसूर म्हणतो. कांदा चिरून आता वाळत घालणार आहे. आई येणार आहे, आईच्या माहेरची यात्रा आहे, म्हणजेच मालवंडीची यात्रा. तुम्ही गावाचं नाव ऐकून असाल. मग त्यावेळेस ती आली की मला ती मसाला बनवून देणार. त्याच्या आधी मी तयारी करून ठेवणार आहे, कांदा वाळवून आणि मिरचीची देठं वगैरे काढून. मग आई मस्त मला वर्षभराचा असा मसाला बनवून देते. मग नंतर आम्ही दोघींनी गव्हाचं दळण केलं, कारण तुम्ही तर बघताय मांजरांचे खूप हाल चालू आहेत, चपाती नाही त्यांना खायला. मला पण 4-5 दिवस बरं नव्हतं, त्याच्यामुळे खूप सारी कामं राहिलेली आहेत. ह्या काकड्या आता काय करायच्या, शेळ्यांना एक वैरण झालेली आहे, आता नंतर गाईला वगैरे चिरून हे करायच्या, खायला द्यायच्या. आणि आता हे पिल्लू झोपलेलं आहे, जरा ओरडायचं कमी आले. इकडे शेळ्या बघा, किती पण ह्यांना वैरणी टाका ओरडतच असतात. थोड्या आमच्या शेळ्या ना आगाऊ आहेत, खूप आगाऊ आहेत, एकमेकीला एवढ्या मारतात विचारायची सोय नाही. ही सगळ्यात जास्त आगाऊ आहे, ही जी पळत आली आहे ना ही शेळी एकदम आगाऊ आहे. आम्हाला नंतर खरबूज काढायचे ऊन उतरल्यानंतर. तर एवढी सारी खरबुजं आमची काढून झालेली होती. तीच खरबुजं आम्ही आज सकाळी काल काढली होती आणि ही आज सकाळी आम्ही त्यातलीच थोडीशी खरबुजं विकायला घेऊन गेलतो. आणि काल बघा संध्याकाळी वातावरण कसं झालं होतं, 4च्या नंतर वातावरण सगळं हे झालेलं होतं, पावसासारखं झालं होतं. कांदा इकडे छान असा वाळलेला आहे, ते चाललेत कॅरेट भरून आणायला. आणि तन्वी आमची छान असं अंगण झाडतीये. हे बघा केवढी फुलं पडतात, ती सगळी त्या झाडाची फुलं आहेत. मग काय आमच्या तन्वीने छान असं अंगण झाडून काढलं. ह्या झाडाची फुलं आहेत बघा ही, ह्याची आणि ह्याची दोघांची सेम फुलं आहेत. तर वातावरण कसं झालं आहे ते नक्की मला सांगा. हे संध्याकाळचं छान असं गावाकडचं वातावरण आहे. वारं सुटलेलं होतं, पावसाचं वातावरण वाटत होतं. शेंगा उघड्या आहेत, गहू बाहेर आहे, ज्वारी बाहेर आहे. कसं आहे नाही शेतकऱ्याचं कसं असतं ना, सगळं बाहेर आहे, आत काहीच नसतं. घर असायला म्हणून असतं फक्त, नाहीतर सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या बाहेरच असतात, आतमध्ये काही ठेवत नाही शेतकरी.
तर केवढा ढीग झाला आहे बघा कचऱ्याचा. तन्वी आल्यापासून थोडं मला जास्तच कामात मदत होती आहे, शेतातल्या पण कामात आणि घरच्या पण कामात खूप सारी मदत करते. तिकडे बघा हे आणि आत्या दोघं जण आहेत. तर चला ह्यांना गाई आणायला जायचं आहे. पटपट आम्ही ती खरबुजं जी राहिली ती गोळा करतो. खरबुजं झाल्यानंतर आम्ही मस्त असा संध्याकाळी वारं बघा केवढं सुटलं आहे. वारं सुटल्यामुळं जाळं आतमध्ये राहतच नाही, बाहेरच येतो आहे. तर चहा ठेवला होता, केवढं वारं सुटलं आहे बघा. छान मग चुलीवरचा आम्ही मस्त चहा बनवला सगळ्यांसाठी. तर तुम्ही पण या छान असा चुलीवरचा चहा घ्यायला. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देत जाऊ आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.